पाहू शकता, छान असा रस्सा तयार झालेला आहे खेकड्यांचा, झणझणीत झालेला आहे. कलर पण पाहू शकता, घमघमाट सुटलेला आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. तर आज रविवार आहे आणि पाऊस पण जोरदार असा पडतच आहे आणि वातावरणात एकदम गारवा निर्माण झालेला आहे. आणि रविवार असल्या कारणाने आमच्याकडे आज गावठी खेकडे आणलेले आहेत. हे पहा, भरपूर असे खेकडे आणलेले आहेत, पाहू शकता. हे पहा, मोठे मोठे असे खेकडे आणलेले आहेत आमच्याकडे. हे पहा, आणि ह्याच खेकड्यांचं मी आज तुम्हाला मस्त असा झणझणीत रस्सा असा बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात. सर्वात प्रथम आम्ही सर्व खेकडे साफ करून घेऊया. या त्याच्या छोट्या नांग्या असतात आणि हे त्याचे मोठे नांगे असतात. हे पहा, ते मोडूनच आणलेले आहेत बाजारातून. आणि आता हे छोटे नांगे आहेत ते असे मोडायचे. हा खेकडा आहे, याला नर म्हणतात. ह्याचं कवच हे असतं ना पोटाकडचं, ते छोटं असतं आणि मादी असते ना त्याचं असं कवच असतं. हे पहा, आणि हा नर आहे आणि ही मादी आहे. ह्याचं मोठं कवच असतं आणि ह्याचं हे छोटं कवच असतं. आतमध्ये असा वेस्टेड भाग असतो, तो काढून टाकायचा. आणि ह्याचे दोन पण तुम्ही तुकडे करू शकता. मी असा एक अक्का ठेवणार. आणि हे त्याचे मोठे नांगे असतात, हे वेगळे ठेवायचे. आता आम्ही दुसरा खेकडा साफ करूया. अगोदर ह्या छोट्या नांग्या अशा काढायच्या. हे गावठी खेकडे असतात, हे ते एकदम असे कडक असतात.
आणि या खेकड्यात आतमध्ये हा पिवळा भाग असतो, त्याला लाग म्हणतात, ती काढून घ्यायची. अशा प्रकारे सर्व खेकडे आम्ही साफ करून घेऊया. सर्व खेकडे आमचे साफ करून झालेले आहेत. शेवटचा खेकडा आम्ही साफ करूया. या त्यांच्या मोठ्या मोठ्या अशा नांग्या आहेत. खेकडे आम्ही व्यवस्थित असे साफ करून 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि ह्या छोट्या नांग्या आहेत ना, ते आता पाट्यावर वाटायचे आणि ठेचून असे त्यांचा अर्क काढून घ्यायचा. स्टॉक काढून घेऊया आम्ही. चला, असे पहिल्यांदा असे ठेचून घ्यायचे. सर्व छोट्या नांग्या ठेचून झालेल्या आहेत, वाटून झालेल्या आहेत. आता ते आम्ही काढून घेऊ. आता त्याच्यात थोडं पाणी घालूया. हे असं हाताने करायचं. मग हे त्याची कवचं असतात ती अशी बाजूला होणार आणि मांस असतं त्यांना नांग्यांना ते साईडला होणार. आता हातावर असा स्टॉक घ्यायचा आणि गाळायचा. मग कवचं वगैरे हातावर राहणार आणि स्टॉक खाली बसणार, दुसऱ्या बॉलमध्ये जाणार. पुन्हा ह्याच्यात पाणी घालायचं थोडं.
हातावर असा गाळायचा स्टॉक. 3 वेळा स्वच्छ गाळून घेतलेला आहे हा स्टॉक. आणि आता हे राहिलेले आहेत ना कवच त्यांचे नांग्यांचे, ते असे झाडांना वगैरे घालायचे, त्यांना खत म्हणून बाहेर फेकून द्यायचे नाही, ते झाडांना घालायचे. आता आम्ही खेकड्यांच्या रश्श्याचं वाटण बनवूया. त्याच्यासाठी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून, एक उभा पातळ चिरून कांदा घेतला आहे, 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे, मूठभर ओली कोथिंबीर घेतलेली आहे, घरगुती गरम मसाला घेतलेला आहे 4 चमचे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि रस्सा अजून झणझणीत व्हायला पाहिजे म्हणून तमालपत्र एक घेतलेला आहे, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, अर्ध चक्री फूल घेतलेला आहे, 20 मिरी घेतलेली आहे आणि 10 लवंग घेतलेली आहे. चुलीवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात 1 चमचा तेल घालूया, लसूण घालूया, आल्याचे 2 तुकडे आणि कांदा. कांदा 2 मिनिटं परतून घेऊ. 2 मिनिटं कांदा, लसूण आणि आलं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही खोबरं घालूया. खोबरं सोनेरी रंगावर खरपूस असं भाजून घेऊया. सोनेरी रंगावर खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही खडे मसाले घालूया. मिरी, लवंग, दालचिनीचा तुकडा, स्टार फूल आणि तमालपत्र. अजून 1 मिनिट परतून घेऊया. छान असं खोबरं, कांदा, सर्व खडे मसाले खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता आम्ही ते उतरून थंड व्हायला ठेवूया. खोबरं थंड झालेलं आहे आणि आता आम्ही वाटून घेऊया. त्याच्यात ही ओली कोथिंबीर घालूया.
वाटण आमचं एकदम बारीक वाटून झालेलं आहे. आता आम्ही ते काढून घेऊया. वाट्याचं पाणी पण हे काढून घेऊया. फोडणीसाठी आम्ही 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते ठेचून घ्यायचे आहेत. कोकम घेतलेली आहेत, कोकम सोलं आणि ओली कोथिंबीर. खलबत्त्यात लसूण ठेचून घेऊया. चुलीवर एक मातीचं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात 3 चमचे तेल घालूया. चुलीवर तेल तापलेलं आहे, त्याच्या आधी आम्ही लसूण घालूया ठेचलेली. 1 मिनिट परतून घेऊया. त्यात कांदा घालूया. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कांदा लालसर रंगावर परतून घेतलेला आहे. आता त्याच्यात आम्ही हळद घालूया, घरगुती गरम मसाला घालूया. परतून घेऊया 1 मिनिट. आता त्याच्या आधी काढून ठेवलेली लाग घालूया आणि कालवणाला खूप चविष्ट अशी चव येते रश्श्याला. आता त्याच्यात मोठ्या नांगे आणि त्याचे हे पोटाकडचा भाग हे पेंदे घालूया. 5 मिनिटं परतून घेऊया. त्याच्यात चवीनुसार मीठ घालूया. त्यात वाटण घालूया. अजून थोडं पाणी ॲड करूया. त्याच्यात हा स्टॉक ओतूया छोट्या नांग्यांचा. अजून थोडं पाणी ॲड करूया. आम्हाला रस्सा बनवायचा आहे ना म्हणून.
आणि आता 10 मिनिटं सतत असं ढवळत राहायचं, लगेच उकळी काढायची नाही, मग रस्सा फुटणार, म्हणून अशी 10 मिनिटं असं सतत हलवत राहायचं. सतत आम्ही 10 मिनिटं असं हलवत राहिलेलं आहे हे कालवण रस्सा हा. याच्यात आम्ही छोट्या नांग्यांचा अर्क घातलेला, त्यामुळे लगेच उकळी काढली तर रस्सा फुटणार, म्हणून सतत असं ढवळत राहायचं. आणि आता ह्याला उकळी काढायची. त्याच्यात आम्ही आता कोकम घालूया, सोलं, कोथिंबीर घालूया आणि आता एक उकळी काढूया. पाहू शकता छान असा रस्सा तयार झालेला आहे खेकड्यांचा, झणझणीत झालेला आहे. कलर पण पाहू शकता घमघमाट सुटलेला आहे आणि खेकडे पण आतले छान असे उकडलेले आहेत. आणि आता हा खेकड्यांचा रस्सा आम्ही उतरून घेऊया. खेकड्यांचा झणझणीत रस्सा आता आम्ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यावर थोडी ओली कोथिंबीर घालूया. मला पण भरपूर भूक लागलेली आहे आणि मी आता जेवण वाढून घेतलेलं आहे. तुम्ही पण या आमच्याकडे आज जेवायला. आमच्याकडे झणझणीत आज गावठी खेकड्यांचा रस्सा बनवलेला आहे. सोबत चपाती आहे, भात आहे, कांदा लिंबू आहे. आणि असा आज आमच्याकडे बेत केलेला आहे. रविवार आहे, दुपार पण झालेली आहे, भरपूर भूक लागलेली आहे. आता मी तुम्हाला मस्त असं जेवून दाखवते. असा हा रस्सा भाकरीत किंवा चपातीत बुडून असा खायचा. मी चपातीत बुडून असा खाऊन दाखवते. या खायला. एकदम अप्रतिम अशी चव झालेली आहे या रश्श्याची. आणि गावठी खेकडे आहेत ना ते, म्हणून अजून छान झालेली आहे. आता मी तुम्हाला थोडा भात जेवून दाखवते. रश्श्याचा कलर पण एकदम छान आलेला आहे, पाहू शकता. या जेवायला.
गरम गरम आहे ते खेकडे आणि यम्मी यम्मी अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि हा पोटाकडचा भाग, याला पेंदा म्हणतात, हा खाऊन दाखवते. असं चावून खायचा तो. आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.